मित्रांनो, आज आपण आलेलो आहे एक अ, अंदोरी गावामध्ये. प्रयोगशील शेतकरी आहेत प्रकाश नरोटे साहेब. तर त्यांचा आपण आज कारल्याचा प्लॉट पाहणार आहोत. त्यांनी कशा पद्धतीनं नियोजन केले, कशा पद्धतीनं अ, अ, म्हणजे लागवड केली किंवा त्यांनी व्हरायटी कोणती लावली, ह्या सर्व गोष्टींची आज आपण त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझे नाव प्रकाश सोपान नरुटे, मुक्काम पोस्ट अंदोरी, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा.
हां.
मोबाईल नंबर सत्याहत्तर झिरो एक्क्याण्णव एक्क्याऐंशी पाचशे एक.
बर, ही व्हरायटी कोणती लावली तुम्ही?
मी ही व्हरायटी सर्वप्रथम सोमेश्वर अ, कृषी सेवा अ, लोणंद
केंद्र लोणंद.
हां.
यांच्या इथून लकडी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे यू एस तेहतीस ही व्हरायटी निवडली आहे.
हं. बर बरं, ह्याचं नियोजन कसं केलं? म्हणजे तुम्ही अ, ह्याला अ, बेड कितीचा काढला किंवा अंतर किती बाय कितीवरती तुम्ही अ, अ, ही व्हरायटी ला लावली आहे तुम्ही?
या लागणीचं पूर्णपणे नियोजन हे लकडी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली झालेलं आहे.
हां.
त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी सर्वप्रथम रानाची मेहनत पलटी मारून केली.
हं.
त्यानंतर त्याला चार ट्रॉल्या शेणखत टाकलं.
हं.
त्यानंतर अ, रान चांगलं तापल्यानंतर रोटर मारून त्याच्यावरती चार फुटे अंतराने बेड काढले.
हं.
नंतर त्या बेडमध्ये बेड चालू असताना बेसल डोस टाकला आणि नंतर ड्रीप वीस एम एमचं ड्रीप वापरलं.
बर. हं.
त्यानंतर मल्चिंग टाकलं आणि त्यानंतर मी ही एका झाडातील अंतर अडीच फूट याप्रमाणे लागण केली.
बर. हं. हं. बरं, अडीच फुटच का तुम्ही अंतर ठेवलं? म्हणजे त्याच्यामुळं काय होतं?
अडीच फूट अ, अंतर ठेवल्यामुळं अ, जो आपण मंडप केला आहे त्या मंडपावरती व्यवस्थितरित्या पांगलं जातं या आणि उत्पन्नही चांगल्या पद्धतीने मिळते.
हं. हां.
आपण पाच फूट पण घेऊ शकलो असतो, पण त्या पद्धतीने मग उत्पन्न निघणार नाही.
बर.
उत्पन्नात थोडीशी घट होईल असं मला जाणवलं, म्हणून आम्ही लकडे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अडीच फुटावरती एक ड्रीप सोडून एका ड्रीप आड एक ड्रीप लागण केलेली आहे.
हं, हं. बर.
आणि आता साधारण दोन महिन्याचा हा प्लॉट आपला कंप्लीट साठ दिवसांचा झालेला आहे. आज
हं. अ, तोडे किती झाले ह्याचे?
आज आज चौथा तोडा आहे. तीन तोडे झालेले आहेत.
बर.
पहिल्या तोड्याला मला सत्तर किलो माल गावला.
हं, हं. हं.
नंतर अ, दुसऱ्या तोड्याला थोडा कमी गावला आणि तिसऱ्या तोड्याला मला शंभर प्लस झाला आणि आजच्याला वाढेल. हे फळ दिसायला सुद्धा मस्त आहे आणि असं डबरं होत नाही, लांब लांबसडक फळ होतंय.
हं. हं.
दिसाय म्हणजे मस्त वाटतंय, विक्रीलाही चांगल्या पद्धतीने चालतं.
बर.
म्हणून त्यांनी सांगितल्या पद्धतीने आम्ही सर्वप्रथम ही व्हरायटी निवडली आणि सर्वात पहिल्यांदाच प्लॉट केलेला आहे.
बर. हं, हं, हं. बरं, अ, मित्रांनो, अ, सोमेश्वर कृषी सेवा केंद्राचे लकडे साहेब सुद्धा आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून सुद्धा ह्याबद्दल जरा माहिती घेणार आहोत.
ही जी कारलं आहे ही यू एस तेहतीसचं यू एस तेहतीस आहे, बी एस एफ कंपनीचं.
हं. हं. हं.
तर ती कारलं सुचत असताना की ह्यांच्या गावामध्ये आपण पूर्वी दोन तीन वर्षापूर्वी ही व्हरायटी दिली होती आणि माझा अनुभव पाहता हे कारलं एकदम जबरदस्त आहे म्हणजे उत्पन्नासाठी, ग्लेजिंगसाठी ही जी तुम्ही त्याच्या शिरा पाहू शकता, ह्या शिरा एकदम काटेदार आहेत, अशा एकदम काटे आहेत त्याला, त्याच्यामुळे मा मार्केटला आणि उत्पन्नाला एकदम जबरदस्त आहे आणि बाजारभावसुद्धा ह्याला चांगला मिळतो.
हं. हं. हम्म, हम्म. हम्म, हम्म. बर बर. हम्म, हम्म.
ते करत असताना त्यांना सगळं नियोजन वरून त्यांनी अशी जाळी टाकलेली आहे, ही पांढरी जाळी, पांढरी जाळीवर त्यांनी मंडप केलेला आहे.
हम्म, हम्म. हम्म.
ही मंडप करत असताना मग ही तोडणीला त्यांना सोपं जातं, जेणेकरून ही बाबा तोडता यावं व्यवस्थित.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
त्यानंतर औषधाची बी फवारणी चांगली बसावी म्हणून त्यांनी ही पद्धत अवलंबली आहे.
हां. बर बर बरं. अ, अ, अंदाजे उत्पन्न काय निघेल तुमच्यामध्ये?
आता अंदाजे उत्पन्न ह्याचं कसं सरासरी कमीत कमी ब- तुमचं तोडा सहा सात दिवसाला असतो, चौथीस चौथा चौतीस तोडा असतो.
चौथ्या दिवशी
बर.
एका तोड्याला कमीत कमी दोनशे किलो निघाला पाहिजे.
हम्म.
मग
हजार बाराशे किलो, हजार ते बाराशे किलो.
म्हणजे एका लाईनला एका लाईनला कमीत कमी दोनशे निघाला पाहिजे.
हां हां एका लाईनला दोनशे.
अख्ख्या तोटाच्या अख्ख्या क्षेत्रामध्ये हजार किलो निघाला पाहिजे, हजार ते बाराशे किलो.
बर. हम्म. हम्म.
खतांचं त्यांनी वेळोवेळी डोसेस सोडलेले आहेत,
थांबा एक मिनिट.
पाच मिनिटात फोन करतो, पाच मिनिटात फोन करतो लकडे साहेब.
वेळोवेळी फवारणी त्यांनी केलेल्या आहेत. जशी परिस्थिती पिकावरती येईल, बाबा मुरकुटा येईल, थ्रिप्स येईल किंवा काय तुमच्या नागाळी येईल, आळी येईल, ते पण त्यांनी मॅनेजमेंट खताचं सुंदरपैकी केलेलं आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यामुळे त्यांनी असा रोग काय वाढू नयेत म्हणून झेंडू हे आंतरपीक लावलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे एकदम जबरदस्त नियोजन आहे.
बरं. अ, बेसल डोस तुम्ही काय टाकला होता ह्याला?
ह्याला बेसल डोस दहा सव्वीस घेतलं होतं,
दहा वीस मायक्रोन
हम्म.
चौदा अठ्ठेचाळीस घेतलं होतं, चौदा पस्तीस चौदा घेतलं होतं,
मायक्रो मायक्रोन
हम्म.
मायक्रोन्यूटन घेतलं होतं, ह्युमिक घेतलं होतं, कोसुरा गोल्ड घेतलं होतं,
ह्युमिक
हम्म.
अशा पद्धतीनं निंबोळी घेतलं होतं,
सगळ्या बस मॅग्नेशियम मॅग्नेशियम
हम्म.
मॅग्नेशियम घेतलं होतं, बेन्सेल्फ घेतलं होतं.
हम्म, हम्म.
असं सर्व पद्धतीने थोडा थोडं करून बेसल डोस करून याला टाकलेला आहे.
टाकलेला आहे.
एक साधारण नऊ हजाराचा डोस टाकला आहे त्याला सर्व मिळून.
बर बर बर.
आणि नंतर नर्सरी किटचं ड्रिचिंग केलं सुरुवात.
ड्रिचिंग.
हम्म, हम्म. चालेल. तर अशा पद्धतीनं मित्रांनो आज आपण अ, कारल्याची व्हरायटी पाहिली. अ, तर तुम्हाला कशी वाटली हे कमेंटच्या माध्यमातून तुम्ही सांगू शकता.
धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.